नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, topper करिअर अकॅडमी आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रशांत gaikwad sir तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आजचा विषय 2025 मधली police भरती आणि आलेली न्यूज. आपण ह्याच्यावर ऑलरेडी एक व्हिडिओ बनवून ठेवला आहे की police भरती लागतीये आणि परत परवाच्या पेपरला न्यूज डिक्लेअर झाली की येत्या 2 महिन्यात होणार 10,000 जागांवर police भरती. आता 10,000 जागांवर police भरती होणार आहे, हे खरंच ट्रुथ आहे आणि ट्रुथ नाहीये, खरं आहे खोटं आहे. तर इथं योगेश कदम गृहराज्यमंत्री आहेत, त्यांनी क्लिअर स्टेटमेंट करून ठेवले की बघा काय म्हणले, आतापर्यंत सरकारच्या कार्यकाळातील तुलना केली तर गत 30 ते 35 वर्षामध्ये म्हणजे 2014 पासून आजपर्यंत सगळ्यात जास्त भरत्या या आलेल्या सरकारनं केलेल्या आहेत. का तर आपण सगळी बघतो आता लगतची 2024ची भरती प्रोसेस अजून पूर्ण पण नाही झाली. पुण्याचे ग्राउंड आत्ताशी चालू झाले, कारागृहाचे 17,000 पदं भरली, त्याच्या अगोदरच्या भरतीला 18,000 पदं भरली आणि आता परत भरती डिक्लेअर करायला सांगितलंय आणि पदांची संख्या देण्यात येते 10 ते 12,000, म्हणजे 100% भरती ही लागणारच. कारण आता ABP माझाच्या न्यूजला पण न्यूज गेली, झी 24 तासला पण न्यूज गेली, म्हणजे मोठमोठ्या चॅनलवर न्यूज पण गेल्या. मग आता भरती खरंच लागणार आहे का नाही लागणार? 101% लागणार. मग आता लागणार तर नेमके कधी लागणार? तर ह्यांची क्लिअर स्टेटमेंट आहेत की पावसाळ्याच्या अगोदर, पावसाळ्याच्या अगोदर. आता हे लय महत्वाची लाईन होती, पावसाळ्याच्या अगोदर. का यंदा बघितलं आपण, आपले त्याच्यावर व्हिडिओ पण पडले, तुम्ही स्वतः भरती बघितली, उभ्या पावसात गोळा फेकायला लागला, उभ्या पावसात 5 किलोमीटर पळावं लागलं, उभ्या पावसात 100 पळावं लागलं. ज्या ज्या पोरांची ग्राउंड इथं 45 पडायची त्या त्या पोरांची ग्राउंड 35 आणि 36 अवघी पडली. हे पावसाळ्यामुळे झालं. पण पावसाळ्यामुळे फक्त एकाला त्रास नाही झाला, होल सगळ्यांना त्रास झाला, डिपार्टमेंटला सुद्धा त्रास झाला, पोरांना सुद्धा त्रास झाला. आणि यंदा त्या डिपार्टमेंटनं ते समजून घेतलं की बाबा पावसाळ्यात काय भरती काढायला नको, पोरांचे हाल होत आहेत, राहण्याच्या बॉम्ब आहेत, पोरं गरिबाच्या इथे फुटपाथवर झोपतेत या, उभ्या पावसात झोपतेत या, त्याच्यामुळे यंदा पावसाळ्यात भरती घ्यायची नाही. मग पावसाळ्यात चालू कधी होतो? जून जुलै. महाराष्ट्रात सगळ्यात जास्त पाऊस जुलैमध्ये, मग त्याच्या अगोदर जूनच्या पहिल्या आठवड्यात कोकणामध्ये एंट्री होती या, मग पावसाळा जूनमध्ये चालू होते. मग भरती लागणार आहे कधी? आत्ता महिना कुठला आहे? जानेवारी संपत चालला, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल आणि मे, महिने किती आहे इथं? 4. म्हणजे हार्डली फेब्रुवारीमध्ये डिक्लेअर व्हायला वाव नाही. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, म्हणजे जनरली भरती लागायला एप्रिल येऊ शकतो. मग एप्रिलमध्ये जरी फॉर्म सुटलं तरी मेमध्ये आपल्याकडे लगेच पाऊस नाही येत. मग एप्रिलमध्ये अख्खा महिना फॉर्म भरायला गेलं तर मे आणि जून, मे आणि जून. मग मे मध्ये लय ऊन असतं की मग तुझ्या मागं हवालदाराने छत्री घेऊन पळावं की लगा उन्हा बिनाचा मरची बिरचील. काय नाही, पावसापेक्षा ऊन बरं, कधीही ऊन बरं. का बरं पावसापेक्षा ऊन बरं म्हणतंय? तर उन्हात गोळाचे वेट वाढत नाही. पावसाळ्यात चिखल्यानं गोळ्याचं वेट वाढतं या, राहायला जागा नाही. उन्हाळ्यात कुठं बी झोप, काय फरक पडत नाही, सगळं ओपनच आहे. त्याच्यामुळं भरती लागायला वाव राहतो एप्रिलमध्ये. फेब्रुवारीत लगेच काय प्रोसेस होणार नाही, कारण नायगावची अजून मेरिट लागायची ती, या पुण्याचं अजून ग्राउंड व्हायचे, पेपर व्हायचे, मग त्याचं मेरिट लागायचे, मग या प्रोसेसमध्ये हे जिल्हे तरी अडकलं ते ना, त्याच्यामुळे सगळ्यात जास्त जागा तर मुंबईला येते, त्यांची अजून मेरिट लागणार, पोरांची मेडिकल होणार आणि त्याच्यानंतर पुढच्या प्रोसेस होणार. मग तोपर्यंत वेळ मिळणार आहे. मग कधीपर्यंत वेळ मिळेल तर एप्रिल मे पर्यंत वेळ मिळेल, पण त्याच्यानंतर मात्र वेळ मिळणार नाही. आणि मग दिवाळीत बिवाळीत भरती जाईल असं म्हणणाऱ्याचा एक गट नवीन निर्माण होतो बघा. दरवर्षी असं असतं, हेट आता भरती लागती, हेट जूनमध्ये वय ग्राउंड होतं, यंदा झालं 100% झालं. त्याच्यामुळे ह्या असला जो गट आहे ना की दिवाळीनंतर भरती लागल, त्याच्यानंतर यंदा भरती लागतच नाही, अजून जॉईन करायची, या निगेटिव्ह जमातीच्या आजूबाजूला बी भटकायचं आपण नाही. मग भरती लागणार आहे हे क्लिअर आहे. आणि ह्याच्यावर मी भरतीवर ऑलरेडी आधी सांगितले की भरती 100% लागणारच आहे. आता भरती लागणार आहे, वयवाढ एका वर्षाने मिळेल, MPSC ला वयवाढ मिळालेली. <clears throat> आता राहिला प्रश्न की कॉम्पिटिशन कशी असेल. आता सगळ्यात मोठा हा लॉजिकवाला प्रश्न आहे की 10 ते 12 हजार पद, आत्ता पद होती 17,000, फॉर्म होता 18 लाख. बना जर राहायचे ना निगेटिव्ह लोकांच्या सानिध्यामध्ये, दाखवा police बनून. आता जागा असणार आहे त्या 10 ते 12 हजार आणि पोरांची संख्या 100% दरवर्षी कॉम्पिटिशन टपच होत जाती. आत्ताच्या वर्षीला जर 18 लाख होती तर आता आकडा असणार आहे 20 लाखाचा. हे फॉर्म भरणारे सगळेच्या सगळे कॉम्पिटिटर नसतात, 20 लाख पोरं हे कॉम्पिटिटर नाहीत, पण ह्याच्यातली 1 लाख तरी कॉम्पिटिटर आहेत ना. भले 10 लाख पोरं हौशी नवशी गौशी, त्यातली 5 लाख पोरं ग्राउंडला नीट नव्हती, त्यातली 2.5 लाख पोरं अभ्यासाला नीट नव्हती, 2.5 लाख राहिली, त्यातली बी मी 1.5 लाख उडवली, 1 लाख पोरं राहिली ऑल महाराष्ट्रात, जागा राहिल्या 10,000. 10,000 पोराच्या माग 1 लाख पोरं, 10,000 जागांच्या माग 1 लाख पोरं उभी राहिली ती. आणि आता तुम्ही जनरली बघा, कुठंही जावा, कुठंही म्हणतोय मी म्हणजे साताऱ्यात जावा, कोल्हापूरमध्ये जावा, सांगलीत जावा, पुण्यात जावा, मुंबईत जावा, कुठं बी जावा, तुम्हाला 5 ते 7च्या दरम्यान सकाळी सुद्धा आणि संध्याकाळी सुद्धा रस्त्यानं सुद्धा पळणारी पोरं मिळणार बघायला. रस्त्यानं सुद्धा पोरं, ग्राउंडवर तर धुरळाच चाललाय, पण रस्त्यानं सुद्धा पोरं पळते, ती सगळ्या लायब्ररी पॅक व्हायला लागल्या. कारण आता सगळ्यांना क्लिअर माहित आहे की ह्यो शेवटचा चान्स आहे, ह्याच्यानंतर भरतीला पडणार गॅप, कारण सलग भरत्या लागले ते 18,000, 17,000, 10,000, 12,000 सलग. ह्याच्यानंतर हार्डली 1-2 वर्ष भरती लागत नसती. <coughs> आणि आता या भरतीतनं बाहेर पडलेला पोरगा, नायगावचं मेरिट सुद्धा नाही लागला अजून, तरी सुद्धा लगेच स्कोर आला, सेकंड आन्सर की आली, मोजली, मार्क पडले ती किती 122. होतंय का काम? होत नाही. दुसऱ्या दिवशी लेक्चरला चालू, दुसऱ्या दिवशी लायब्ररी चालू, दुसऱ्या दिवशी ग्राउंड चालू, चल हाय असा तयार. आता का तयार? तर नवीन भरती लगेच लागते. त्याच्यामुळे ह्या भरतीची कॉम्पिटिशन 100% भयंकर असणार आहे. पहिली गोष्ट कॉम्पिटिशन असायचं कारण जागा कमी आहे त्या, दुसरं कारण फॉर्म भरणाऱ्या मुलांची संख्या जास्त आहे, आणि तिसरं म्हणजे सगळ्यात मोठं कारण की पात्रता होती, जिल्ह्याला मी बसलो असतो, पण मी घोडचूक केली, मी मुंबईला फॉर्म टाकला आणि मुंबईला फॉर्म टाकला, ग्राउंड फसलं, त्याच्यामुळे सिलेक्शन हुकलं. तो पोरगा लगेच चालू झालाय, लगेच म्हणजे लगेच चालू झालाय, आणि तोच पोरगा यंदा जागा मारणार. त्याच्यामुळे भरती लागल की पावसाळ्यानंतर लगेच लागती वय, या असल्या दळभद्र्यांच्या नादाला लागू नका. भरती 100% लागणारच, 1,00,000% सांगतो, भरती ही लागणारच आहे. त्याच्यामुळं प्रामाणिकपणे सांगतोय, मेहनत घ्या, आजपासनं घ्या, proper lecture, proper ground, proper library, proper अभ्यास, ह्याच्या व्यतिरिक्त डोक्यात काहीच ठेवू नका. सिलेक्शन होण्याचं एक आणि एकच सूत्र आहे, प्रामाणिकपणा. इतका जास्त प्रामाणिकपणा की 6 तास अभ्यासाला बसलो ना तर 6 तासातला मिनिमम 5 तास माझा चांगला अभ्यास झालाच पाहिजे. ग्राउंडवर 2 तास आहे ना, 100% 2 तास अंगातनं घाम निघालाच पाहिजे. जर लेक्चरमध्ये बसत असेल पोरगा तर प्रॉपर 3, 3.5, 4 तास जेवढा वेळ लेक्चर आहे सगळंच्या सगळं पॉईंट डोक्यात क्लिअर केलंच असतील. आणि मग ज्यावेळी संध्याकाळी झोपल त्यावेळी सगळं आठवल, आज दिवसभर काय काय नियोजन केलं, काय काय केलं, ग्राउंड काय केलं, लेक्चरमध्ये काय झालं, अभ्यास कसा केला. आणि मग जर समाधान वाटलं तर प्रामाणिकपणे झोप लागेल. आणि त्याच्यानंतर दुसरा दिवस सेम किती दिवस करा, तर ही भरती जास्त दिवस मिळणार नाहीत, हार्डली 5 ते 6 महिने मिळतील. आणि कॉम्पिटिशन खरंच भयंकर आहे. तू जर अजून बी झोपत राहिला तर जो पोरगा ऑलरेडी मैदानात आहे तो तुडवणार, आणि इतका घाण तुडवणार की आयुष्यभर उठू शकणार नाहीस, इतका घाण तुडवणार. का बर? तर त्याला गरज आहे. त्याच्या आईचा ज्यावेळी त्याला फोन येतोय त्यावेळी आई क्लिअर म्हणते की बाबा आज रोजगाराने गेलेली आणि मग तुला ते 200 रुपये मी पाठवते तेवढं कोणाच्या तरी मोबाईलवरनं, आणि मग ती तुला घे. अशी आई क्लिअर म्हणते, रडते ती पोरग रूममध्ये बसून की आई उन्हाचा रोजगार करते, आईच्या पायाला चप्पल नाही, आईनं कुठला सण साजरा केलेला नाही, ती रडती या का? तर बाबा माझं पोरग यंदा राहिलं भरतीतनं, कमीत कमी पुढच्या वर्षी तरी होईल. मग बाबा तसाच तिथंच राहा, मला काय कष्ट उपसायचे ते लागू दे, मी डबल करते, पण बाबा तू यंदा police होऊनच माघारी ये. आणि हे ज्या पोराची आई ज्या पोराला म्हणते ना, तो पोरगा मला सांगा तो गप्प बसल का?
तो झोपेल का रूममध्ये 9 वाजता? त्याला झोप लागल का? एक एक रातच्या एक एक दोन दोन वाजेपर्यंत अभ्यास करतोय, सकाळी 6ला तर खाट दिशी उठतंय, जाते बुटप बांधून ग्राउंडवर, घेतय मेहनत कुत्र्यागत, व्यायाम करतय नको एवढा, घाम गाळतय, आणि ती पोरग 100% जागा ही मारतच, 100 ना 1,00,000%. आता हे भरती असं झालं या UPSC MPSC पेक्षा PSI पेक्षा लय जास्त क्रेज आली या police भरतीला. मी क्लिअर सांगतो, ही क्रेजचाच काळ चालू आहे. का बरं? 17-18 हजार पद सलग, जिकडं बघल तिकडं गावात बॅनर येतं पोरांचं, आणि गावातला एक पोरगा भरती झाला ना, निम्म गाव पळायला जातं, निम्म गाव तरुण पोरं, निम्म गाव सकाळचं लवकर, अरे त्यो झाला लागा, त्याची मिरवणूक काढली, गुलाल, बापाला फेटा, आईला फेटा, गावानं सत्कार घेतला, डॉल्बी लावली, धिंगाणा. मग माझे आईबाप, माझे बी आईबाप यंदा, माझे बी आईबाप डॉल्बी पुढे मी उभं करणार, मी बी फेटा बांधणार, आणि मी मग काय करू? तर त्या पोराचा ऐकतो, दाद्या तू काय केलंस, कुठलं पुस्तक वाचलंस, किती वाजता उठलास, मला बी सांग, मी बी करतो. आणि तो एक पोरगा जर आजूबाजूची 10 पोरं तयार करत असेल तर संपला की कॉम्पिटिशनचा आकारच इथं. मग त्या 10 मधला एक तरी पोरगा होणारच आहे, हे क्लिअर आहे. त्याच्यामुळं कॉम्पिटिशनला फाईट आहे, मन लावून मेहनत घ्या, रिलॅक्स बसू नका. आज प्रश्न कष्ट करा, भरती लागायची त्यावेळी लागू द्या. तुमचा मॅजिक फिंगर ग्राउंड 45 प्लस, पेपर 90 प्लस, आणि मग सिलेक्शन हुकत नाही. मग कधी का भरती लागना, तुम्ही तुमची तयारी चालू ठेवा. चला ठीक आहे, भरती लागणार आहे, मन लावून मेहनत घ्या. Thank you.